News forward.
अरे पण कळेल कधी तुम्हाला, जगण्यासाठी लागते पाणी आणि हवा. मुलगी म्हणजे गुळाचा खडा, मुलगी म्हणजे साखर, घरादारावर असते शेवटी तिच्याच माईची भाकर. अरे आजकाल तर शंभर फुट बी नेहमीच्या देठापासून वरडून म्हणता जय भवानी जय शिवाजी. जर जिजाबाईंचा जन्म झाला नसता तर शिवबांचं काय अस्तित्व असतं? अरे शिवबा जरी मोठा झाला त्याला घडवलं का बाईनं, शिवबा जरी मोठा झाला त्याला घडवलं का बाईनं. अख्ख्या स्वराज्याचं स्वप्न शिवबा आधी पाहिलं होतं त्या जिजाऊन, होतं त्या जिजाऊन. का म्हणून मुली मारतोय आम्ही? का म्हणून मुली मारतोय? वंशाचा दिवा, अरे वंशाचा दिवा म्हातारपणी घालतो कंबाड्यात लात, वंशाचा दिवा म्हातारपणी घालतो कंबाड्यात लात. पण त्या ठिकाणी माया करायला लागते शेवटी पोरीची जात रे, शेवटी पोरीची जात. मुलगा मुलगी समान आहे दादा, समान जगण्याचा हक्क द्या, समान शिक्षणाचा हक्क द्या. पण आजकाल काय होत चाललंय, वंशाच्या दिव्यापायी मुलगी पोटातल्या पोटात मारल्या जाते, तिच्या न्याय हक्कासाठी लढायला कोणीच नाही. अरे आज जरी गर्भपात केंद्र बंद केले असली तर चोरून का होईना कुठेतरी सोनोग्राफी केली जाते, चाचणी केली जाते, मुलगी पोटातल्या पोटात मारली जाते. कशासाठी? वंशाचा दिवा. वा रे वंशाचा दिवा. अरे मुलगा जसा वंशाचा दिवा होऊ शकतो तशी मुलगी सुद्धा वंशाची पंथी होऊ शकते. पण ती जर घराच्या उंबरठ्यात ठेवली ना, पण ती घरातही उजेड देते आणि अंगणातही उजेड देते. म्हणजेच मुलगी दोन घराचा उद्धार करते, सासरचा आणि माहेरचा. वाईट वाटू नका दादा, न्याय हक्काची लढाई आहे, न्याय हक्काच्या लढाई पाहिजे आपण ती लढाई लढायला पाहिजे. माझं भरून विनोदावर घेऊ नका. आपण कशासाठी जमलो इथं? शासन मायबापानं आपलं अनुदान द्यायला पाहिजे. का म्हणून देत नाही अनुदान? तर त्याच्या चुकी जर कुणाची असेल ना तर आपल्या शिक्षक बांधवांची असेल. अरे सात हजाराच्या वर आपले शिक्षक बांधव आणि आपण इथे कोणत्या संख्येने उपस्थित आहे, का म्हणून आपण येत नाहीये? वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के याच्यात आपलं झालं असं नाहीये. अरे हा शिक्षण शिक्षक आंदोलनाचा लढा कुठेतरी तीव्र व्हायला पाहिजे. जोपर्यंत आपली संख्या इथं जास्तीत जास्त येत नाही ना तोपर्यंत आपली या ठिकाणी कुणी किंमत सुद्धा करणार नाही. मी घरी बसलेल्या शिक्षकांना हात जोडून विनंती करतो, अरे आपल्या न्याय हक्काच्या लढाईसाठी हा आझाद मैदान आपल्याला गाठायचंय, का म्हणून आपण येत नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं, एवढंच म्हणून ते जमणार नाही. ते घेतल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसता येणार नाही आणि ते यायलाच पाहिजे. आपण सर्व बहुसंख्येने या आझाद मैदानावर यायला पाहिजे. आपल्या हक्काची लढाई. अरे अनेक शिक्षकांनी आपले प्राण गमावले रे. उद्या मी असं म्हणत नाही, मी सुद्धा एक विनाअनुदानित शिक्षण शिक्षकच आहे. जर उद्या माझं काही बरं वाईट झालं, जसं काही शिक्षकांचं या ठिकाणी झालेलं आहे, हे जगाचा निरोप घेऊन ते शिक्षक गेलेले आहे. इथे त्या शिक्षकाच्या जागी प्रत्येक जण आपण आपलं आपण स्वतः त्या जागी बसा, काय अवस्था असेल त्या शिक्षक.
शिक्षकाची कोणीतरी वीस टक्क्यावर असताना आपला जीव गमावला, कोणी चाळीस टक्क्यावर असताना आपला जीव गमावला, कुणाला पगारच नसेल त्यांनी आपला जीव गमावला. आता विचार करा, त्या मायची, त्या दादाच्या, त्या शिक्षकाच्या लेकराची, त्या मायची काय अवस्था असेल.
बाकीच्या ग्रुपमध्ये कॉल उचला.
कुठेतरी मोलमजुरी करून पोट भरावं लागत असेल. मोठ्या शाळेत जाणारं पोरग आज कुठेतरी कोणत्या शाळेत जात असेल. माझा बाप शिक्षक आहे, माझा शिक्षक, मी स्वतः शिक्षक आहे हो, मी स्वतः शिक्षक आहे. माझी परिस्थिती सांगितली ना, सहा महिन्यात कोमात राहिलेला माणूस मी, सहा महिन्यात कोमात राहिलेला माणूस मी, सहा महिने कोमात होतो, माझा अपघात झाला होता आणि पगार नसताना ती कंडिशन माझ्यावर काय असेल. आणि वाईट वेळ आली ना दादा, कोणी कुणाचं नसतं बरं, कोणी कुणाचं नसतं. अरे आपणच आपले आहे, आपणच एकजुटीने हा लढा दिला पाहिजे. आणि जोपर्यंत आपली बहुसंख्येने आपण या ठिकाणी येत नाही ना, तोपर्यंत आपली कोणी दखल सुद्धा घेणार नाही. भारुडात सांगासारखं भरपूर आहे दादा, हा, पण न्याय हक्कासाठी आपण या ठिकाणी यायला पाहिजे. विचार करा, ज्या शिक्षकांचं जीवन या लढ्यासाठी संपले असतील, काही शिक्षक नोकरीवर असताना गेले असतील, त्या कुटुंब खरंच किती असेल, किती डिस्टर्ब झाला असेल विचार करा ना हो. जर उद्या माझं जर काही बरं वाईट झालं, मला अजून पगारही नाही हो ना, कुठली माझ्या पगार नाही ना, मला कुठली सुरक्षा नाही ना, मला कुठला दवाखान्याचा असेल काही असेल, कोणतीही सुरक्षा नाही. आणि तुटपुंज्या पगारीत वीस टक्के चाळीस टक्के जातो, होणार तरी काय? सात हजार रुपये माझा नुसतं मेडिकलचा खर्च आहे दर महिन्याचा. मला शुगर आहे, मला बीपी आहे, उद्या चालून मी म्हणत नाही ही वेळ कोणावर यावी, पण सांगतात ना नियतीचा घाला कसा असतो. उद्या जर तुमचं बरं वाईट झालं ना, तर तुमची मुलगी, तुमचा मुलगा, तुमची पत्नी यांनी कोणत्या भरोश्यावर जगायचं हो. मास्तर लय अवघड झालं हो. शिक्षक आहे, टापटीप कपड्यात दिसतं, हसणाऱ्या चेहऱ्यामागे नेहमी दुःखाचा डोंगर असतो, तो डोंगर कुणालाच दिसत नाही. बरोबर आहे ना दादा? आता तरी घरी राहिलेल्या सर्वांना विनंती करतो, जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यायला पाहिजे दादा. बरोबर आहे की? पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं दादा. मी जरा भारूड सोडून दुसरीकडे गेलो ना बाबा, बरोबर आहे ना? अरे पण माझा या ठिकाणी माझ्या बऱ्याच भगिनी, माझ्या माता, माझ्या भगिनी, माझे बांधव हे बऱ्याच दिवसाचे या ठिकाणी येऊन बसले. त्यांना लेकरं बाळ नसतील का दादा? त्यांना घरदार नसेल का दादा? मग आपलं भारूड सोडून जर आपण यांच्या न्याय हक्कासाठी थोडं जर बोललो असेल तर काही वाईट आहे का बाई?
नाही नाही.
हा, मी काय म्हणत होता, अगं यमीला तुझ्या कानातलं घे,
यमीला तुझ्या कानात लगे,
आणि जमीला तुझ्या नाकातलं घे,
जमीला तुझ्या नाकात लगे,
आणि घे ग आणि माझ्या समोर बसलेल्या मॅडमची आणि माझ्या माझ्या मोबाईलवाल्या ताईची पहिले किला बांगड्या पोती घेऊन घेते नाही पण
काळी पोत मनी गे, केसारी बनी गे मैना काळी पोत मनी गे,
अग काळी पोत मनी गे,
काळी पोत मनी गे,
अग काळी पोत मनी गे,
काळी पोत मनी गे,
हे केसारी बनी ग मैना काळी पोत मनी गे.
केसारी बनी गे मैना काळी पोत मनी गे.
बरोबर आहे की दादा? अरे अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. बरोबर आहे की दादा? तुम्हाला काही घ्यायचं का भाऊ? काय पाहिजे? बरोबर आहे दादा, अनुदानासाठी आणि हा शंभर टक्के तुम्हाला अनुदान मिळाल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आपण जास्तीत जास्त संख्येने या आझाद मैदानावर येत नाही ना तोपर्यंत आपल्याला अनुदान भेटणार नाही. बरोबर आहे की दादा? हा? चल दादा, आपण थोडं वेळ तरी करू, यांचा काहीतरी कार्यक्रम चालतोय, पुन्हा काहीतरी उडवून येऊ. नसली भलकी म्हणून काय झालं, या शिक्षक मायबापाच्या टाळ्या, यांच्या टाळ्यात असलेला आनंद आणि त्यांच्या चेहऱ्यावर अनुदानाचं आपलं दुःख आपल्याला समजून येतं. बरोबर आहे का? चल भाऊ, येऊया.